जसं की आपण पाहता, कुगाव या ठिकाणी जी काल बोट बुडालेली आहे वादळी वाऱ्याने, त्यातील जे 6 जण होते त्यातील एक जण सुटलेला आहे, पोहून पाण्यातून बाहेर आले होते. परंतु बाकीच्या जे लोक त्या बोटीमध्ये होते त्यांचा अजूनही काही तपास लागलेला नाही. त्याचबरोबर त्या बुडालेल्या बोटीचा देखील आत्ता तपास लागल्याचं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगितलं. ते NDRच्या टीममध्ये सोबतच आहेत. जे बचाव कार्य चालू आहे, जे शोध कार्य चालू आहे, त्या शोध कार्यासाठी रणजित निंबाळकर विविध लोकप्रतिनिधी येऊन भेट देत आहेत. या ठिकाणी आपण बघत आहोत बचाव कार्यात मदत करणाऱ्यांची, त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्यात लोकांची गर्दी दिसून येत आहे. परंतु मृतदेह किंवा त्या निमित्ताने जे बुडालेले आहे त्या लोकांचा अजूनही शोध या ठिकाणी घेण्यात आलेला नाही किंवा सापडलेला नाही. ती बोट मात्र या ठिकाणी सापडली. तसेच काही सामान आहे, पर्स किंवा आणखी काही चप्पल वगैरे, तर ते सापडल्याचं देखील.
मी थांबू नाही आम्ही तिथं. त्यावेळेस आलो होतो 8, 8:15ला.
रात्रीच निघाली इथून.
हा, रात्री आपलं तर रात्री तुमचं म्हणणं आहे बरोबर आहे, काहीच कळणार नाही.
हा, रात्री काहीच कळलं नसतं, मेळच लागला नसतं रात्री. त्याच्यामुळे मी तुम्हाला निरोप दिला परत.
त्यामुळे आम्ही येऊन थांबलो, मुक्काम केला आणि सकाळ आलो.
हम्म. रात्री काहीच मेळ लागत नव्हता, अंधारात सगळं.
अंधारात काहीच दिसत नाही.
एक तर मोबाईल चार्जिंग त्या कडेला काही
तुम्हालाही पाणी कुठे आणि काय कुठे काय लक्षात
नाही, अंधारात काय.
अंधारात नाही ना काय समजत.
हम्म.